तर मित्रांनो, तुम्ही दहावी उत्तीर्ण झाला आहात त्याच्यामुळे तुमचे अभिनंदन. आणि आता दहावी उत्तीर्ण झाला असाल तर एक गोष्ट तुमच्यासमोर आहे, ती म्हणजे दहावी नंतर काय करावे असे तुम्हाला वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बरोबर व्हिडिओ पाहत आहात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही दहावी नंतर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये तुमचं करिअर घडवू शकता आणि तुम्ही चांगल्या प्रकारची नोकरी तुम्ही भविष्यामध्ये करू शकता, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल की दहावी नंतर तुम्ही काय करावे जेणेकरून तुम्हाला पुढे चांगले संधी तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही दहावी नंतर कोणकोणत्या मार्गाला म्हणजे कोणकोणत्या गोष्टी करू शकता जेणेकरून तुम्ही तुम्हाला हवा त्या क्षेत्रामध्ये हवी ती चांगली नोकरी तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, फार्मसीमध्ये जायचं असेल, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा असेल, U P S C, M P S C, police, doctor, अकरावी बारावी करायची असेल, I T I, army, M B A, business, engineering यापैकी कोणतीही गोष्ट करायची असेल तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला दहावीनंतर कोणत्या गोष्टी कराव्या लागतील, कशासाठी ॲडमिशन घ्यावं लागतील, कोणता कोर्स करावा लागेल, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण वेळ न घालवता आपण लगेच तिथे जाऊया. सध्या तुम्हाला तुमची दहावी उत्तीर्ण झाल्यामुळे तुम्हाला आता किती टक्के मार्क पडले आहेत ते खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून इतरांना सुद्धा समजेल की तुम्हाला किती मार्क पडलेले आहात आणि तुम्ही कोणत्या शहरातून आहात हे सुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगू शकता. बरोबरच या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, जेणेकरून आपला व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा शेअर करा. तर आपण पाहूया की दहावी नंतर कोणकोणते ऑप्शन तुम्हाला असू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्हाला दहावी नंतर हे तीनच पर्याय तुम्हाला सध्या तरी इथून ह्या पर्यायामधून तुम्हाला जावं लागतं. एक तर तुम्हाला I T आयचा पर्याय आहे, दुसरा आहे डिप्लोमा, त्यानंतर आहे इलेवन्थ. आता आपण पाहूया की तुम्ही I T I, आता एक एक करून आपण सर्व पाहूया. आपण पाहूया I T I. आता मोस्ट ऑफ म्हणजे ninety five to ninety nine percent म्हणजे नव्याण्णव टक्के विद्यार्थी या तीनपैकी एक गोष्ट नक्की करतात दहावीनंतर. आता आपण पाहूया की I T आयमध्ये जर मुलांनी ॲडमिशन घेतलं तर त्यांना पुढे कोणकोणत्या संधी असू शकतात हे आपण पाहूया. तर I T आयमध्ये जर गेला तुम्ही तर I T आयचा अभ्यासक्रम ॲव्हरेज दोन वर्षांचा असतो. काही काही ट्रेड I T आयमध्ये असे असतील ज्यांचा अभ्यासक्रम दोन वर्षापेक्षा सुद्धा अधिक असू शकतो. मोस्ट ऑफ the trade म्हणजे सर्वात जास्त जे ट्रेड आहेत त्यांचा दोन वर्षाचाच अभ्यासक्रम आहे. तर तुम्हाला गव्हर्नमेंट I T I कॉलेजला कोणत्याही ॲडमिशन मिळू शकतं. दहावीनंतर तुम्हाला फॉर्म सुटतील, ते फॉर्म भरून तुमची मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानुसार तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला I T I कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता.
आता I T I नंतर तुम्हाला कंपनीमध्ये जॉब लागू शकतो. ज्या पण ट्रेडमध्ये तुम्ही I T I पूर्ण केला आहे त्या ट्रेडमध्ये तुम्हाला कंपनीजमध्ये जॉब लागू शकतो. बरोबरच काही विद्यार्थ्यांना I T I नंतर डिप्लोमा करायचा असेल तर I T I जर तुम्ही केला असेल आणि त्यानंतर तुम्ही डिप्लोमा करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला डिप्लोमाला ॲडमिशन मिळू शकतं. म्हणजे तुम्ही I T I करून इंजिनिअरिंग क्षेत्राकडे सुद्धा वळू शकता. I T I अगोदर करा दोन वर्षाचा, त्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन मिळेल. कोणत्याही डिप्लोमाला घेऊ शकता, mechanical, automobile, electronics, electric, civil वगैरे कोणत्याही डिप्लोमाला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता डायरेक्ट सेकंड इयरला. डिप्लोमा हा तीन वर्षाचा असतो आणि त्यानंतर डिप्लोमा झाल्यानंतर तुम्हाला डिग्री करायची असेल इंजिनिअरिंगमध्ये तर डिग्रीला सुद्धा डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. इथे कोणत्याही प्रकारची तुम्हाला C E T, J double E वगैरे इथं देण्याची गरज नसते जर तुम्ही I T I करून इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जाण्याचा विचार करत असाल तर. तर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही I T I करू शकता तर हे पण माहीत असणे गरजेचे आहे. तर इथे पाहू शकता तुम्हाला Direct of Vocational Education and Training Maharashtra State, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य. इथे ह्या वेबसाईटवर तुम्ही आला तर तुम्हाला इथे दिसतील एकूण एकशे एकवीस ट्रेड तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आता प्रत्येक ट्रेड तुम्ही इथं पाहू शकता, baker and confectioner, N S Q F, non engineering, engineering trade कोणकोणते आहेत हे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आता हे जवळपास जर तुम्ही ह्या वेबसाईटवर आला तर तुम्हाला इथे जवळपास एकशे एकवीस ट्रेड इथे पाहायला मिळतील. यापैकी तुम्ही कोणत्याही ट्रेडमध्ये I T I पूर्ण करू शकता. जर तुम्हाला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्ही इंजिनिअरिंगचा तुम्ही इथे ट्रेड सिलेक्ट करू शकता. दोन वर्षाचा I T I पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पुढे डिप्लोमाला ॲडमिशन घेता येईल आणि डिप्लोमानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेता येईल जर तुम्ही I T आयला गेला तर. आता आपण पुन्हा जाऊया इथे. जर तुम्ही I T I सोडून डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर काय होईल? दहावी नंतर जर तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचा विचार करत असाल तर कशा प्रकारच्या गोष्टी असू शकतात? जसं आपण पाहिलं होतं I T I करून सुद्धा डायरेक्ट सेकंड इयरला तुम्ही डिप्लोमाला जाऊ शकता, परंतु तुम्ही दहावी नंतर डायरेक्ट इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जाण्याचा विचार करत असाल तर डायरेक्ट डिप्लोमाला सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, जो की तीन वर्षाचा अभ्यासक्रम असू शकतो. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येईल की I T I करावा की डिप्लोमा करावा. नेहमी डिप्लोमा हा I T आयपेक्षा बेटर असू शकतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे चॉईस असेल दोन्हीपैकी काय सिलेक्ट करायचं तर तुम्ही डिप्लोमा करू शकता. परंतु काही विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती जराशी हलाखीची असू शकते आणि ते डिप्लोमासारखा एक महागडा कोर्स न करता I T आयद्वारे सुद्धा एखाद्या टेक्निकल ट्रेडमध्ये जाऊन तुम्ही कंपनीमध्ये जॉब मिळवू इच्छित असाल तर तुम्ही I T आयमध्ये जाऊ शकता. परंतु तुमच्याकडे टाईम आहे, तुमच्याकडे बॅकअप आहे आणि तीन वर्ष आहेत तुमच्याकडे, घरच्यांकडे थोडेसे पैसे आहेत शिक्षणासाठी, तर तुम्ही डिप्लोमा नक्कीच निवडा I T I ऐवजी.
डिप्लोमा हा तीन वर्षांचा कोर्स असतो. डिप्लोमामध्ये विविध प्रकारचे डिप्लोमा तुम्हाला पाहायला मिळतील. Civil, mechanical, electronics, electronics and telecommunication, I T, computer या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला डिप्लोमा पाहायला मिळतील. एम एस बी टी अंतर्गत विविध प्रकारच्या डिप्लोमाला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. महाराष्ट्रामध्ये भरपूर डिप्लोमाचे कॉलेजेस आहेत, त्यामध्ये हा तीन वर्षाच्या कोर्ससाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता डिप्लोमा झाल्यानंतर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये सुद्धा जॉब करू शकता, परंतु काही विद्यार्थ्यांना जर डायरेक्ट डिप्लोमानंतर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं असेल तर ते डिप्लोमा तीन वर्षाचा कंप्लीट करून डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकतात आणि इंजिनिअरिंगचा कोर्स हा चार वर्ष कंप्लीट करू शकतात. जर तुम्ही दहावीनंतर डिप्लोमा घेतात तर तुम्हाला डिप्लोमानंतर जर इंजिनिअरिंग करायचं असेल तर इथे कोणत्याही प्रकारची C E T, J double E किंवा नेट सीट वगैरे कसल्याही प्रकारची इथं तुम्हाला एक्झाम द्यावी लागत नाही. ठीक आहे. आता तुम्ही डिप्लोमा म्हणजे एम एस बी टी अंतर्गत येणारे कोणकोणत्या डिप्लोमाला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, तर या वेबसाईटवर जर आपण आलो तर इथे तुम्ही पाहू शकता की M S B T courses after S S C म्हणजेच डिप्लोमा कोणकोणते आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आर्किटेक्चर, असिस्टंटशिप, सिव्हिल इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये कोणकोणते डिप्लोमा येतात, सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग इथे तुम्ही कोड पाहू शकता, सिव्हिल अँड रुरल इंजिनिअरिंग हे विविध प्रकारचे डिप्लोमा इथे पाहायला मिळतील. तसेच केमिकल इंजिनिअरिंगमध्ये कोणकोणते येतात, प्लास्टिक इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये येतात, information technology, digital electronics, electronics and communication engineering इथे पाहू शकता. फक्त प्लेन इलेक्ट्रॉनिक्समध्ये सुद्धा डिप्लोमा असू शकतो. इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स, मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकलमध्ये diploma, instrumentation, automobile, mechanical, product production engineering, metallurgy, mine engineering, printing technology, खूप सारे इथं डिप्लोमा, असंख्य प्रकारचे डिप्लोमा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला या वेबसाईटची लिंक जर डिस्क्रिप्शनमध्ये हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण ते सुद्धा तुम्हाला तुमच्या माहितीसाठी तिथे देणार आहोत. हे विविध प्रकारचे डिप्लोमा तुम्ही दहावीनंतर करू शकता जर तुम्हाला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं असेल तर. ठीक आहे, हे झालं आपण पाहिलेलं आहे I T I आणि डिप्लोमाबद्दल. आता आपण पाहूया जर तुम्ही दहावीनंतर अकरावीला ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर कोणकोणते ऑप्शन तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही कोणकोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता. जर तुम्ही दहावीनंतर अकरावीला ॲडमिशन घ्यायचा विचार केला असेल तर तुमच्याकडे मेजरली म्हणजे सर्वात जास्त म्हणजे नव्याण्णव टक्के मुलं ह्या तीनपैकी एक फील्ड नक्की सिलेक्ट करतात. तीन कोणकोणती, एक आहे सायन्स, त्यानंतर कॉमर्स, त्यानंतर आर्ट. ह्या तीनपैकी एक एक फील्ड एक फील्ड ते नक्कीच सिलेक्ट करतात नव्याण्णव टक्के मुलं. जर तुम्ही दहावीनंतर अकरावीला जाण्याचा विचार करत असाल तर, म्हणजेच तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जाण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सायन्स ही स्ट्रीम नक्कीच घेत घेणार. तर आपण पाहूया की जर तुम्ही दहावीनंतर सायन्स घेतलं समजा तुम्ही दहावीनंतर अकरावीला सायन्स घेतलं तर तुम्ही काय काय करू शकता. तर तुम्ही दहावीनंतर अकरावीला सायन्स घेतलं, बारावीसुद्धा तुम्ही सायन्समध्ये पूर्ण केली तर सर्वात जास्त मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे तुम्ही बारावीनंतर इंजिनिअरिंग करू शकता. परंतु बारावीनंतर जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल, या अगोदर आपण एक गोष्ट पाहिली होती ती म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये I T I करून, diploma करून त्यानंतर डिग्री करू शकता. इथे कसल्याही प्रकारची C E T, J double E वगैरे तुम्हाला इथे द्यावी लागत नाही, किंवा डायरेक्ट दहावीनंतर तुम्ही diploma करू शकता, डिप्लोमानंतर डिग्री करू शकता, म्हणजे इंजिनिअरिंग करू शकता चार वर्षाची, तिथेही कोणत्याही प्रकारची सी ई टी द्यावी लागत नाही. परंतु बारावीनंतर जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्हाला सी ई टी देणे इथे गरजेचे आहे. तुमच्या सी ई टीच्या मार्कच्या बेसिसवरच तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन भेटतं. जर तुम्हाला I I T, N I टीमध्ये जायचं असेल तर तुम्हाला J double E, J double E mains, advance वगैरे ह्या गोष्टी देणे गरजेचे असतं जर तुम्हाला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं असेल तर. तेच जर तुम्हाला एम बी बी एस क्षेत्रामध्ये म्हणजे म्हणजे डॉक्टर व्हायचं असेल किंवा एम बी बी एस क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्हाला तिथं सी ई टी नावाची परीक्षा असते किंवा एक विविध प्रकारच्या परीक्षा असतात त्यांच्या, ते तुम्हाला देण्याची गरज असते. इथं आपण एम बी बी एस इथं मेन्शन केलं नाही, परंतु तुम्ही बारावी सायन्स नंतर एम बी बी एसमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर बारावी सायन्स नंतर तुम्ही काय करू शकता तर बी एस सीमध्ये जाऊ शकता, म्हणजे bachelor of science plain B S C घेऊ शकता किंवा त्यामध्ये स्पेशलायझेशन करू शकता, बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, बायोटेक्नॉलॉजी करू शकता. खूप असंख्य प्रकारचे बी ए ट्रे म्हणजे स्पेशलायझेशन तुम्ही बी एस सीमध्ये करू शकता. बी एस सी नंतर तुम्ही एम एस सी करू शकता आणि एम एस सी नंतर कंपनीजमध्ये जॉब लागू शकतो किंवा बी एस सी नंतर सुद्धा तुम्हाला कंपनीमध्ये जॉब लागू शकतो. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वाटतं की तुम्ही बारावी सायन्स नंतर पोलीसमध्ये जाऊ शकता, तर हो, नक्कीच बारावी सायन्स नंतर तुम्ही पोलीसमध्ये जाऊ शकता, बरोबरच आर्मीमध्ये सुद्धा जाऊ शकता. आणि स्पर्धा परीक्षा ज्या असतात, सरळ सेवा ज्या महाराष्ट्रामध्ये विविध जागा भरण्यासाठी सरळ सेवाद्वारे परीक्षा घेतल्या जातात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही बारावीवर उत म्हणजे पात्र असतात आणि तुम्ही बारावीवर त्या परीक्षा देऊ शकता. बरोबर तुम्ही बारावीनंतर डिप्लोमासुद्धा करू शकता, जो आपण दहावीनंतर करू शकतो तीच गोष्ट तुम्ही बारावीनंतर सुद्धा करू शकता, परंतु इथे बारावीनंतर डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन मिळतं. त्यानंतर B C A, B C A म्हणजे काय असतं, bachelor of computer application. B C A झाल्यानंतर तुम्ही एम सी ए करू शकतात आणि ॲज अ इंजिनियर एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉईन करू शकता किंवा बी सी ए नंतर सुद्धा तुम्ही ॲज अ इंजिनियर जॉईन करू शकता. नंतर एम सी ए असतं, मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन. नंतर एम बी एसुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तुम्ही म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन म्हणजे बी एस सी कंप्लीट करून किंवा बी सी ए कंप्लीट करून तुम्ही एम बी एसुद्धा करू शकता बारावी सायन्समध्ये. तर आपण इथे पाहिले आहे इंजिनिअरिंग करू शकता, M B B S, B S C, police, army, स्पर्धा परीक्षा, diploma, B C A, M C A, M B A या सर्व गोष्टी तुम्ही सायन्समधून करू शकता बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर, म्हणजे अकरावी सायन्स घेतल्यानंतर तुम्ही या, या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता.
आता आपण पाहूया, जर तुम्ही कॉमर्समधून जर तुम्ही म्हणजे कॉमर्समध्ये जर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतलं तर तुम्ही काय काय करू शकता, तर तुम्ही बी कॉम करू शकता, बॅचलर ऑफ कॉमर्स, पोलीसमध्ये सुद्धा तुम्ही पात्र असाल, आर्मीमध्ये सुद्धा जाऊ शकता, स्पर्धा परीक्षामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता, B C A, M C A, M B A या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. बी कॉम नंतर एम कॉम करू शकता. हे केल्यानंतर तुम्ही अकाउंटंट म्हणून जॉब करू शकता किंवा तुम्हाला तुम्हाला सी ए वगैरे व्हायचं असेल तर तुम्ही सी ए सुद्धा बनवू शकता कॉमर्समधून. ही गोष्ट तुम्ही कॉमर्स घेतल्यानंतर करू शकता. म्हणजे अकरावीला जर कॉमर्स घेतला आणि बारावी कॉमर्समधून उत्तीर्ण झाला तर तुमच्याकडे या ह्या संधी पुढे असू शकतात. या गोष्टी तुम्हाला दहावी झाल्यानंतरच माहीत असणे खूप गरजेचे असते. आता आपण पाहूया आर्ट्स. आर्ट्समध्ये जर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतलं तर तुम्ही बारावीनंतर कोणकोणत्या संधी असू शकतात. आर्ट्स अकरावी बारावी झाल्यानंतर बी ए करू शकता, M A master of arts, नंतर पोलीस, आर्मी, स्पर्धा परीक्षा, शिक्षक या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. शिक्षक होण्यासाठी तुम्ही कोणत्याही म्हणजे B com, B S C, B A, B com, B S C, B A हे झाल्यानंतर म्हणजे बी एड करू शकता ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, किंवा बारावी झाल्यानंतर डी एड करू शकता. हे तिन्ही म्हणजे तिन्ही विषयामध्ये जर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतलं तरीसुद्धा तुम्ही डी एड किंवा बी एड करू शकता. ठीक आहे. आता आपण तिन्ही पाहिलं की सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्सला जर तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेतलं तर बारावीनंतर कोणकोणत्या संधी असू शकतात तुम्हाला, हे आपण इथे पाहिलेलं आहे. आता आपण पाहूया की हे ही गोष्ट आपण पाहिलेली आहे, तरी शेवटच्या स्क्रीनवर पाहू शकता. बारावीनंतर आर्ट्समध्ये बी ए शिक्षक स्पर्धा परीक्षा, कॉमर्समध्ये बी कॉम शिक्षक स्पर्धा परीक्षा, सायन्समध्ये बी एस सी शिक्षक स्पर्धा परीक्षा, सायन्समध्ये तुम्ही इंजिनिअरिंग, एम बी बी एस वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे करू शकतात. ही गोष्ट तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता. ह्या सर्व गोष्टी सोडूनसुद्धा काही विद्यार्थ्यांचा फोकस असतो फक्त पोलीसमध्ये जायचं, फक्त शिक्षकच व्हायचं, इंजिनिअरिंग व्हायचं, डॉक्टरच व्हायचं किंवा स्पर्धा परीक्षेद्वारे सरकारी नोकरीमध्येच जायचं, एम पी एस सी करायची, यू पी एस सी करायची. ह्या सर्व गोष्टी तुम्ही ह्या तीनही ट्रेडमधून करू शकता, आर्ट्स, कॉमर्स, सायन्समधून सुद्धा अकरावी बारावी नंतर. आता खूप सारे विद्यार्थी बोलेल की तिन्हीपैकी कोणती गोष्ट करायची. जर तुम्ही फिक्स असेल तुमचं की स्पर्धा परीक्षेमध्येच जायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही आर्ट्स घेऊन सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊ शकता. तर तुम्हाला यावर सुद्धा अनेक व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर अशा प्रकारचे तुम्ही दहावीनंतर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये गेल्यावर पुढे कोणकोणत्या संधी असू शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला आत्ता बारावी अकरा दहावीला किती टक्के पडले आहेत हे सुद्धा खाली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण असेच व्हिडिओ बनवत राहणार आहोत, त्यामुळे कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणकोणत्या क्षेत्रामधील व्हिडिओ हवे आहेत ते सुद्धा व्हिडिओ आपण बनवूया. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.